हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला STमध्ये समावेश करून घ्यावा, कारण की आम्ही इतर राज्यामध्ये तेलंगणा असो, आंध्र प्रदेश असो, आम्ही ST वर्गामध्ये आहोत. आज बी तांडा तांडा म्हणून आम्ही ओळखला जातो.
हो.
आज बी लमाना म्हणून ओळखला जातो. आमचं राहणीमान प्रत्येक राज्यामध्ये सारखं आहे, बोलीभाषा सारखी आहे. त्या राज्यामध्ये STमध्ये येतो आणि महाराष्ट्र राज्यामध्येच फक्त आम्ही VJNTमध्ये मोडतो आहे. तर या अशी आमची मागणी आहे मुख्यमंत्री साहेबांना की बाबा आम्हाला ST प्रवर्गामध्ये तात्काळ समावेश करून घ्यावा.
नमस्कार, मी संतोष साबळे. आपण पाहतात letsup. गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचे विविध जाती धर्मांच्या याच्यामधून बघत आहोत आपण की आरक्षणाचा मुद्दा हा जोर धरू लागला आहे. अशातच हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यासाठी आज जालन्यामध्ये भव्य दिव्य अशी मोठी रॅली आहे आणि त्याच रॅलीच्या अनुषंगाने आज <coughs> गेल्या 5 दिवसापासून बंजारा समाजातले काही तरुण आहे की जे आमरण उपोषणाला इथं बसलेले आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, एकंदरीत काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी अशी आहे, हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला STमध्ये समावेश करून घ्यावा, कारण की आम्ही इतर राज्यामध्ये तेलंगणा असो, आंध्र प्रदेश असो, आम्ही ST वर्गामध्ये आहोत तिथं. आणि आमच्या अदर जिल्ह्यामध्ये सुद्धा राहणीमान एकच आहे. दाखवायचं म्हणजे हे आमच्या याडी असाच पेराव आमच्या इतर राज्यामध्ये सुद्धा आहे. खानपान एकच आहे, बोलीभाषासुद्धा एकच आहे. कारण की त्या राज्यामध्ये STमध्ये येतो आणि महाराष्ट्र राज्यामध्येच फक्त आम्ही VJNTमध्ये मोडतो आहे. तर या अशी आमची मागणी आहे मुख्यमंत्री साहेबांना की बाबा आम्हाला ST प्रवर्गामध्ये तात्काळ समावेश करून घ्यावा. आमच्या काही 5 मागण्या आहे, मी त्यांना निवेदनद्वारे कळविलेलं आहे, तर त्या पूर्ण व्हावा.
मला एक सांगा, तुम्ही आता किती दिवसापासून इथं बसलेले?
आता आज आमचा 5वा दिवस आहे, आमरण उपोषण आहे.
आमरण उपोषण. या संदर्भात प्रशासनानं काही दखल घेतली नाही?
प्रशासनाने दखल अशी घेतली, फक्त आरोग्य डिपार्टमेंटचे लोक कर्मचारी ते येतात.
हा हा आणि तुम्ही आमरण उपोषण धरलं, त्याच्या संदर्भात तुम्हाला काही बोललं नाही, काही कळवलं नाही का?
नाही नाही, फक्त सांगतात की आम्ही वर पाठवलं पत्र, तुम्ही माघार घ्यावा, फक्त एवढे सांगतात. त्याच्यावर ठाम निर्णय नाही, कारण की
उपोषण करते किती जण आहे आपण?
आम्ही दोघं आहोत.
दोघं जण आहे का?
मी श्रीकांत राठोड, माझे सहकारी हरीश राठोड.
आणि आता एकंदरीत तुमची परिस्थिती बघतोय नाजूक होत चाललेली आहे. प्रशासनानं याच्यात कुठलीही दखल घेतलेली नाही.
नाही नाही, काही घेतलं नाही.
तर आज एक बंजारा समाजाचा भव्य असा मोर्चा आहे आणि मोर्चाची रॅली आता अंबड चौफुलीपर्यंत येते. तर तुम्ही याच्या अगोदर 5 दिवसापासून आमरण उपोषण धरलं, तर एकंदरीत तुम्हाला बंजारा बांधव भेटायला येतात, काय वाटतं?
हो, भरपूर येतं, आम्हाला समाधान आहे, कारण की आम्हाला एवढा मोठा पाठिंबा आहे आणि सगळ्यालाच वाटतं की आमचे लेकर बाळ सर्व्हिसला लागावं, कारण की आमचा समाज खेड्यागावामध्ये राहणार आहे. आज बी तांडा तांडा म्हणून आम्ही ओळखला जातो.
हो.
आज बी लमाना म्हणून ओळखला जातो. आमचं राहणीमान प्रत्येक राज्यामध्ये सारखं आहे, बोली भाषा सारखी आहे. विशेष म्हणजे प्रशासनाला एवढं सांगायचं आहे की आम्ही जो तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये जो आमचा समाज आहे, सोळई म्हणून आमचा हा एक खाद्य आहे, मांसाहारी जो आहे तो आंध्र प्रदेशमध्ये बी सोळई म्हणूनच खातात आणि इकडे बी महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. हे खाण्याचा पदार्थसुद्धा आमचा एक आहे. विचार करा या गोष्टीचा की असं कुठंच कोणत्याच याच्यामध्ये जातीमध्ये नाही की अदर कास्ट याच्यामध्ये राज्यामध्ये सुद्धा समान राहणीमान, समान बोलीभाषा, समान वागणं.
जसं की आपण पाहतोय की मराठा समाजाचे मोर्चे निघले होते, त्यांना राज्यातून भरभरून प्रतिसाद भेटलेले होते आरक्षणाच्या विरोधामध्ये. तसं आपल्याला वाटतं की बंजारा समाजाला लढायला यश येईल?
आहे, आहे. आहे, आहे. यश येईल, यश 100% यश येईल.
इथं पाहतोय आपण की ही मुलगी आहे का तुमची?
माझी मुलगी आहे. माझी मुलगी 4 वर्षाची मुलगी आहे.
किती वर्षाची? अजून मुलगा आहे का?
एक मुलगा आहे.
सहकुटुंब म्हणजे पूर्ण परिवार इथं बसलेले.
सहकुटुंब परिवार. हो.
तर आपण बघू शकतो की हे गेल्या 5 दिवसापासून आमरण उपोषण करताय श्रीकांत राठोड आणि एक हरीश राठोड म्हणून सनी दोघं जण आहे, दोघं जण तरुण आहे आणि त्यांचं आमरण उपोषण ह्या ठिकाणी चालू आहे. मात्र आरोग्य त्यांचं म्हणणं आहे की आरोग्य डिपार्टमेंटचेच लोक येतात, बाकी सरकारकडून आमच्या आमरण उपोषणाची कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. पण आता ह्याच बंजारा बांधवांच्या लढ्याला कितपर्यंत यश येईल हे आता बघणं औचित्याचं ठरणार आहे. letsupp मराठीसाठी संतोष साबळे, जालना.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.